येत्या महाशिवरात्री माझ्या आयुष्यातलो शेवटचो तशा त्या दिवशीच्या रथयात्रेत मी सोंग घेऊन नाचले की माझो नवस पूर्ण झालो काही हजार पासूनच देवस्थान हे राखीनदार राखणदारा पुढे कोण मोठो ना माझी आजी माका सांगा कात्रोबाच्या रानात रात्रीच राखणदार फिरता म्हणा आमचा सगळ्यांचा भला करे महाराजा तो हजार वेळा सांगले प्रत्यक्ष यम जरी येलो तरी रात्रीचा घराबाहेर पडायचा नाही म्हणून होगा ना अरे जंगल आपले बाप का एकदम खिचकीला खोपडी काय पण मी तुझ्या काहीच कामाचं नाही तुझ्यासारखाच माणूस हवाय माग तो करता करताय सगळं कोण राखणदार तो राखणदार तुमच्या डोक्यात आहे डोक्यात जंगलात फक्त जनावर असतात पण मी आहे ना गांजी लय गांजी एकदा मागे लागलो ना तो सुजवल्याशिवाय थांबत नाही <laughs> अमोशाच्या रात्री हत्या झालेली असा आत्मा नाही शरीर पण आपल्या बरोबरच तो देव नाहीये गायब व्हायला पण तो देवाचा माणूस आहे तुम्ही जमीन बडवत बसाल आणि तो पंजा मारून निघून जाईल